नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक सीबीएस ठक्कर डोम सिग्नल जवळ रात्रीच्या सुमारास बस आणि रिक्षाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. बस चालकानं रिक्षाला धडक देताच रिक्षा जागेवरच पलटी झाली आहे. तर या अपघातामध्ये रिक्षा चालक जखमी झालाय. रात्री 10:30 ते 11च्या सुमारास गडकरी चौकाकडून नंदुरबारकडून नाशिक सीबीएस जवळ असलेल्या बस स्टँडकडे जाणारी बस क्रमांक MH 20 BL 4094 या बसनं ठक्कर मार्केटकडे जाणाऱ्या रिक्षा क्रमांक MH 15 JA 2843 या रिक्षाला धडक दिली आहे. यामध्ये रिक्षा जागेवरच पलटी झाली आहे. यामध्ये रिक्षा चालक जखमी झालाय. रिक्षाला धडक देताच बस चालक हा घटनास्थळावरून फरार झालाय. यावेळी अपघाताचा आवाज ऐकताच नागरिकांची एकच गर्दी झाली. जखमी अवस्थेत असलेल्या रिक्षा चालकाला नागरिकांनी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलंय. बस चालक हा मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याची प्राथमिक माहिती येथील नागरिकांनी दिली आहे. ठक्कर डोम जवळील असलेल्या सिग्नलच्या वळणावर हा अपघात झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन बस ताब्यात घेतली आहे.
बस सेवा ही लोकांसाठीच आहे, पण कोण गोरगरीब रिक्षा चालवत असेल तर ती पण सेवा लोकांसाठी आहे. तो त्याचा उदरनिर्वाह करतो, त्यामुळं तोही दोषी नाही आणि मी यांनाही दोष देत नाही. परंतु जे होत असेल ते कायद्याने बघावा आणि ज्याची खरी बाजू असेल त्याची मांडावा. तो चुकीचा रिक्षावाला माझा भाऊ असेल तर त्याला पण दोषी ठरवावा, पण तो चुकीचा नसेल तर त्याला दोषी ठरू नका. इथं सगळ्या चौकामध्ये CCTV आहे, सगळ्यांनी चेक करून घ्यावा, सगळ्यांनी बघावा आणि त्याच्यावर कौल द्यावा काय आहे ते. इथं आत्ता प्रकार हाच झाला ना, ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर गर्दी जमा झाली म्हणून मी इकडे थांबलो आणि बघितलं. त्या बिचाऱ्याची बाजू कोणीच घेत नव्हतं. ही बस महामंडळाची, इकडे गव्हर्नमेंटची बाजू घ्यायला सगळेच असतं हो. त्याच्या घरात पण लेकरं आहेत, बायको आहे, बहीण आहे, आई आहे, तो पण सांभाळतो ना कोणाला तरी. त्याला 200-300 रुपये रिक्षावाल्याला सगळ्याला माहिती 200-300 रुपये कमवतो तो पोरगा. किती कमवतो? तुम्ही असो मी असो, त्याच्यापेक्षा जास्त कमवतो.
ऍक्सिडेंट किती वाजता झालाय?
ऍक्सिडेंट आत्ता झाला भाऊ, 15-20 मिनिटं, अर्धा तास.
आत्ता झाला.
पण यांचा ड्रायव्हर गेलेला आहे, आमच्या बसचे अधिकारी घेऊन येतो.
बरं, तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात ते सविस्तर सांगा, ओळख.
मी जितू तुंगार, नाशिक शिवसेना महानगर संघटक.
हां, बरं
मी जाताना बघितलं म्हणून ब्रेकडाऊन केला.
बरं, मग काय बघितलं तुम्ही?
मी ऍक्सिडेंट झालेला बघितला, गाडी इथं ऑन the way होती, गर्दी जमा होती म्हणून कशाबद्दल आहे, कोणाची गाडी म्हणून मी थांबलो.
हां, बरं, काय रिक्षावाल्यांना काय, रिक्षावाल्याला ठोकले का?
रिक्षावाल्याला खूप लागलेले साहेब, त्याची रिक्षा साहेब लोकांनी, पोलीस लोकांनी बाजूला घ्यायला लावली, त्याला मदत मिळाली नाही अजून.
बरं, त्यांना मदत मिळाली का? दवाखान्याची? पूर्ण रक्तबंबाळ.
तो पूर्ण रक्तबंबाळ आहे, तो इथंच बाजूला आहे.
कुठे येतो? आता आम्ही रिक्षावाल्यांनी त्याला सिव्हिलला पाठवलं.
आता त्याला सिव्हिलला पाठवलंय आम्ही सगळ्यांनी, कारण त्याचा जीव वाचणं गरजेचं आहे.
सिव्हिलला पाठ. बरं, ते महत्वाचं आहे पहिले, ते महत्वाचं आहे पहिले.
गाडी आणि हे नाही महत्वाचं. आता बसचा ड्रायव्हर आला, त्या बसच्या ड्रायव्हरला विचार, कोणता बसचा नाही आहे ना, तो पण नाही आहे, तो पण नाही आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.